नमस्कार मित्रांनो, मी Abhishek Giradkar तुम्हा सर्वांच्या mi shipai Maharashtracha ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करीत आहे. बघा मित्रांनो, कालच्या क्लासमध्ये आपण natesambandh ह्या टॉपिकला सुरुवात केली होती आणि त्या क्लासमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण बेसिक गोष्टी शिकल्या. आता आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, एक नवीन टाईपला सुरुवात करणे आहे. तर सर्वात आधी आपण एक दोन काही बेसिक प्रश्न घेऊ त्या टाप टाईपवरचे आणि मग नंतर काय करू, जे काही आपल्याला प्रिव्हियस इयरमध्ये प्रश्न विचारले गेले होते त्याला आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहा मित्रांनो, आता प्रश्न काय म्हणतो ते सर्वात आधी वाचून घेऊ आपण. काय म्हणतो, ए हा बीचा भाऊ आहे आणि सी ही बीची आई आहे, तर एचे सी शी नाते काय? बरं, हा तर पासून प्रश्न सोडा, तुम्ही काय विचारलाय काय नाही, पण एक पहा, ए हा बीचा भाऊ आहे आणि सी ही बीची आई आहे, एवढी आपण डायग्राम बनवू शकतो का? बनवू शकतो ना. काल आपण ह्या गोष्टी शिकल्या. बघा, लाईन बाय लाईन वाचत न्यायच्या आणि जसं सांगितलं आहे तशी डायग्राम बनवायची. कसं होणार पहा, ए हा बीचा भाऊ आहे, कोण भाऊ आहे? ए भाऊ आहे, कोणाचा? बीचा. बरं, बी बद्दल काय माहिती आहे का? नाही, बी बद्दल काहीही माहिती नाही, तर एवढी डायग्राम बनणार ह्या वाक्याची. मग पुढे काय म्हणते, आणि सी, सी ही बीची आई आहे, सी कोणाची आई आहे? बीची आई आहे, तर सी आई आहे तर वरती मायनसचं चिन्ह येणार, बरोबर आहे ना. काल ह्या गोष्टी शिकला ना आपण, कोणाची डायग्राम कशी बनवायची. सी ही बीची आई आहे तर वरती जाणार आणि ए हा कोणाचा भाऊ आहे? बीचा. बी बद्दल आतापर्यंत आपल्याला काहीही माहित नाही. मग आपल्याला प्रश्न काय विचारलाय पहा मित्रांनो, एचे सी शी नाते काय? natesambandh चॅप्टरमध्ये सर्वात मोठा डाऊट एकच येतो मित्रांनो, की नेमकं ह्या प्रश्नात आपल्याला विचारलं काय, एचे सी शी नाते म्हणजे याचा नेमका अर्थ काय? तर याची एक नोट लिहून घ्या मित्रांनो, याचा नेमका अर्थ काय होतो ते. एचे सी शी नाते म्हणजे काय, याचा अर्थ असा होतो, हा जो ए आहे, हा ए आहे हा सीचा, सीचा कोण होतो, कोण होतो ते सांगायचं आहे, ते सांगायचं आहे. असा ह्या प्रश्नाचा अर्थ होतो मित्रांनो. काय, एचे सी शी नाते काय म्हणजे ए हा सीचा कोण होतो ते सांगायचं आहे. बरं सांगा बरं ह्या प्रश्नामध्ये, एक मिनिट, ह्या प्रश्नामध्ये सांगा की हा जो ए आहे, हा ए आहे हा सीचा कोण होणार? बघा डायरेक्ट दिसत आहे, बी कोण आहे? सीचा मुलगा किंवा मुलगी आहे आणि याचा भाऊ कोण आहे? ए. म्हणजे साहजिकच आहे, डायरेक्ट डायरेक्ट जर आपण विचार केला तर सीचा मुलगा होणार ए, बरोबर आहे का नाही? आणि तेच सांगायचे आहे, ए हा सीचा कोण आहे, ए हा सीचा कोण आहे तर मुलगा आहे, अरे समजलं का तुम्हाला? काय म्हणते, ए चे सी शी नाते काय? ए चे सी शी नाते काय म्हणजे याचा अर्थ काय होता, ए हा सी चा कोण आहे? कोण होणार? मुलगा होणार. डायरेक्ट डायरेक्ट दिसत आहे ना आपल्याला, तर उत्तर काय येणार? मुलगा. चला लवकर लिहून घ्या हे. चला मित्रांनो, आता हा प्रश्न पहा बरं. हा प्रश्न काय म्हणतो तर बघा, लाईन बाय लाईन वाचायच्या आणि लाईन बाय लाईन डायग्राम काढत न्यायची. कसं होणार पहा. पी मुलगा आहे क्यूचा. बरं कोण मुलगा आहे? पी मुलगा आहे. कोणाचा आहे? क्यूचा आहे. क्यू बद्दल काही माहिती नाही. बरं क्यू आई आहे व्ही ची. बरं क्यू काय आहे? आई आहे व्ही ची, म्हणजे साहजिकच आहे हा व्ही पी चा भाऊ किंवा बहीण असणार, बरोबर आहे का नाही? मग त्याच्यानंतर पहा, व्ही बहीण आहे यू ची. ही जी वय व्ही आहे कोणाची बहीण आहे? यू ची काय आहे? बहीण आहे. असं डायग्राम काढणार आपण. मग त्याच्यानंतर काय म्हणते, व्ही चे पी शी नाते काय, म्हणजे याचा अर्थ असा हा जो व्ही आहे हा पी चा कोण होणार हे विचारलंय. हा जो व्ही आहे तो पी चा कोण होणार. बरं हा जो व्ही आहे पी चा कोण होणार? बघा डायरेक्ट दिसत आहे आपल्याला कोण होणार, व्ही ची, व्ही हा पी चा कोण होणार तर बहीण होणार. कोण होणार? बहीणच होणार ना, कारण की आपण डायग्राम शिकला ना भाऊ बहिणीचा नाता कसं दाखवायचं, सर्व काही गोष्टी कशा करायच्या, तर आपल्याला डायरेक्ट दिसत आहे ना. बघा ना, याचा अर्थ तेच होणार, पी वरती प्लस आहे आणि व्ही वरती मायनस आहे, तर पी ची बहीण कोण होणार? व्हीच होणार. तेच आपल्याला प्रश्नामध्ये विचारलं आहे. पी मुलगा आहे क्यूचा, उभा आपण काढलं, क्यू आई आहे व्ही ची, ह्या पद्धतीने लिहिलं आणि बाकीचे जे काही दिले आहे ते जसेचे तसे आपण मांडणी केली आणि त्याच्यावरून आपलं उत्तर काय निघलं की व्ही ही बहीण आहे कोणाची? पी ची. समजलं? चला लिहून घ्या लवकर. चला या मित्रांनो, आता पहा तुम्हाला बाजूला प्रश्न दिसत असेल, मी माझ्या मोबाईलवरती पाहतो. माहित आहे आपल्याकडे व्हाईट बोर्ड आहे, डिजिटल बोर्ड नाही आहे, तरी पण आपण कसं तरी ऍडजस्ट करून करूया. पहा प्रश्न काय म्हणतो, लाईन बाय लाईन तुम्ही पण वाचा मी पण वाचतो. जसा आपल्याला लाईन बाय लाईन सांगितलंय तसा आपल्याला सोडवत न्यायचं आहे. प्रश्न काय म्हणतो, ए ही बी ची बहीण आहे. काय म्हणतो, ए ही कोणाची बहीण आहे? बी ची बहीण आहे, तर ए वरती काय मायनस येणार. ठीक आहे, मग त्याच्यानंतर पहा, आणि सी ही बी ची आई आहे. हे जे सी आहे ही कोणाची आई आहे? बी ची आई आहे. अगोदरच्याच प्रश्नात एवढं झालं होतं आपलं. बरं, डी हे सी चे वडील आहेत. हा जो डी आहे म्हणते डी हे कोणाचे वडील आहेत? सी चे वडील आहेत. त्याच्यानंतर ई हे डी ची आई आहे. आणखी वरती जाणार, ई हे डी ची काय आहे? आई आहे. एवढं तर आता नातं समजते मित्रांनो तुम्हाला, म्हणून थोडं स्पीडमध्ये घेण्याचा प्रयत्न करतो. तर मग काय म्हणते, तर ए चे डी सी नाते काय म्हणते, हा जो ए आहे हा जो ए आहे हा डीचा कोण होणार? कोण होणार पहा बरं. डी ची मुलगी कोण? सी. आणि सीचा मुलगा मुलगी कोण? ए. सी ची मुलगी कोण? ए. म्हणजे उत्तर काय येणार मित्रांनो? ऑप्शन नंबर चार. काय उत्तर येणार? नात. नात हा काय राहणार? उत्तर राहणार मित्रांनो. बरोबर आहे ना? तेच आहे प्रश्नामध्ये दिलाय. ए ही बी ची बहीण आहे, दाखवलं आपण. मग त्याच्यानंतर काय म्हणते? सी ही बी ची आई आहे, सी ही बी ची आई आहे. मग त्याच्यानंतर डी हे सी चे वडील आहेत आणि त्याच्यानंतर ई हे डी ची आई आहे. मग आपल्याला प्रश्न काय विचारलाय की ए चे डी ची नाते काय? म्हणजे हा जो ए आहे, हा जो ए आहे हा डी चा कोण होणार? तर नात होणार. नात म्हणा नातीन म्हणा, पण ऑप्शन मध्ये काय नात दिलाय म्हणून उत्तर काय राहणार? नात. चला लवकर लिहून घ्या हे. समजलं मित्रांनो पहिला प्रश्न. आता दुसरा प्रश्न पहा, तुम्हाला बाजूला दिसत असेल, मी मोबाईल मध्ये वाचतो. एला बी व सी हे दोन भाऊ आहेत. काय म्हणते? एला कोण? बी व सी. बी व सी हे दोघे काय आहेत? भाऊ आहेत. बरोबर आहे का नाही? आणि काय म्हणते? सीच्या मुलाला केवळ एक काका आहे म्हणते. ह्या सीला काय आहे? एक मुलगा आहे आणि याला काय केवळ एक काका आहे. म्हणजे हा एक काका आहे तर साहजिकच आहे ही मुलगी असणार, कारण की काका एकच आहे तर ती काय असणार? मग आत्या असणार. ठीक आहे. तर मग काय म्हणते? तर एचे सीशी नाते काय? हा जो ए आहे हा सीचा कोण होणार? डायरेक्ट दिसत आहे आपल्याला, कोण होणार? बहीण होणार. ऑप्शन नंबर किती? ऑप्शन नंबर दोन उत्तर येणार. काय? बहीण. उत्तर काय येणार? बहीण. बघा ना काय म्हणते, एला बी व सी हे काय आहेत? दोघं भाऊ आहेत. हे दोघं भाऊ आहेत. कोणाला? एला. ठीक आहे. सीच्या मुलाला केवळ एक काका आहे म्हणतो. सीच्या मुलाला केवळ एक काय आहे? काका आहे. तर एक हा काका आहे तर साहजिकच आहे ना, ही काय असणार? सीला बहीण असणार. हे काय असणार? सीला बहीण असणार. म्हणजेच उत्तर काय येणार? ऑप्शन नंबर दोन, बहीण. चला लवकर लिहून घ्या हे. चला बघा मित्रांनो, आता प्रश्न क्रमांक तीन काय म्हणतो? ए हा डी चा भाऊ आहे. हा जो ए आहे हा कोणाचा भाऊ आहे? डी चा भाऊ आहे. मग काय म्हणतो? डी हे बी चे वडील आहेत. हा जो डी आहे हा कोणाचे वडील आहेत? बी चे वडील आहेत, म्हणजे त्याच्यावरती प्लस येणार. ठीक आहे. मग बी आणि सी या कोण आहेत? बहिणी आहेत. बी आणि सी ह्या कोण आहेत? बहिणी आहेत. तर दोघांवरती पण मायनसचा चिन्ह. तर सी चे ए शी नाते काय? हा चुकीने बी आला आहे तिथं. आपल्याला ऍक्च्युअल मध्ये प्रश्न काय आहे? सी चे ए शी नाते काय? बी चुकीने आला आहे तिथं. तर काय म्हणत आहे? सी चे ए शी नाते काय? म्हणजे हे जे सी आहे ही ए ची कोण होणार? हे जे सी आहे ते ए ची कोण होणार ते सांगायचं आहे आपल्याला. कोण होणार पहा बरं. भावाची मुलगी कोण होणार? पुतणी. ऑप्शन नंबर दोन याच्या उत्तर येईल मित्रांनो. काय होणार? पुतणी.
आणि ते बी काय आहे ना, ते चुकीने बी आलेलं आहे मित्रांनो. तिथं जर तुम्हाला बाजूला दिसत असेल तर बी तिथं चुकीने आलं आहे. ॲक्च्युअलमध्ये प्रश्न काय आहे, सी चे ए शी नाते काय, म्हणजे हा जो सी आहे याचा कोण होणार, कोण होणार, भावाची मुलगी कोण होते, पुतणी होते. भावाची मुलगी कोण होते, पुतणी होते. तर उत्तर काय येणार मित्रांनो, पुतणी हा उत्तर येणार. चला लिहून घ्या लवकर. चला पहा मित्रांनो, आता चौथा प्रश्न पहा, थोडा चांगला प्रश्न आहे, काळजीपूर्वक वाचाल. लाईन तसं तर आपली पद्धत काय, लाईन बाय लाईन जायचं, जे सांगितलं आहे ते सोडवायचं. काय म्हणतो, क्यू हा आरचा पुतणी आहे. हा जो क्यू आहे तो कोणाचा पुतणी आहे, आरचा पुतणी आहे. कोण, क्यू. बरं, क्यू कोणाच्या नाही कोणाच्या क्यूचा काय आहे, बरं एकदा पहा, क्यू हा आरचा पुतणी आहे. पुतणी आहे म्हणजे काय, प्लसमध्ये असेल, म्हणजेच आर क्यूचा कोण असेल, काका असेल. बरं, क्यूचा कोणी नाही कोणी वडील असेल आणि त्याचा भाऊ कोण असेल, आर असेल, म्हणजेच क्यू काय होणार, पुतण्या होणार. बरं, ह्या वडिलाबद्दल क्यूची आपल्याला काहीही माहीत आहे का, काहीही माहीत नाही, म्हणजे सध्या त्याच्याबद्दल आपल्याला माहीत व्हायचं आहे. मग काय म्हणतो, क्यू हा पीचा मुलगा आहे. हा जो क्यू आहे तो कोणाचा मुलगा आहे, पीचा मुलगा आहे. पण आपल्याला सांगितलं आहे का पी हा क्यूचा वडील आहे किंवा आई आहे म्हणून, नाही ना. तर सध्यापर्यंत आपल्या मताने घ्यायचं नाही की पी हा कोण आहे म्हणून. पुढे वाचा, एस हा आरचा एकलौता भाऊ आहे. एस जो आहे आरचा एकलौता भाऊ आहे, म्हणजेच क्यूचा कोण होणार, वडील होणार. कारण की एकलौता म्हणजे कोण, एकच, बाकी बहिणी असतील पण तो एकच आहे, म्हणजे काय आहे, साहजिकच क्यू एसचा मुलगा असेल. आणि हे जे पी आहे, पी पी कोणाची होणार, क्यूची कोण होणार, मग आई होणार. कारण की सांगितलं आहे ना प्रश्न, तर वाचा ना, पीचा मुलगा क्यू हा पीचा मुलगा आहे, पण भाऊ कोण आहे आरचा, एस, म्हणजे हा याचा वडील होणार, बरोबर आहे का नाही. म्हणजेच मग पी हे कोणाची, एसची पत्नी होणार. समजलं? हा, मग काय म्हणते, तर पीचे आरशी नाते काय म्हणते, हे जे पीचे आरशी नाते म्हणजे हे जे पी आहे हे आरची कोण होणार, बघा भावाची पत्नी, भावाची पत्नीच होणार ना. भावाची पत्नी म्हणजेच काय, पीचे आरशी, सॉरी सॉरी सॉरी, हा तेच आहे ना, पीचे आरशी नाते काय म्हणजे काय, हा पी कोण होणार आरचा, म्हणजे भावाची पत्नी कोण, वहिनी. ऑप्शन किती आहे रे, ऑप्शन आहे चौथा. उत्तर काय येणार, वहिनी. उत्तर काय असणार, वहिनी हा काय येणार आपलं उत्तर येणार. ऑप्शन नंबर किती, चार. चला लिहून घ्या हे लवकर. चला या आता पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, प्रश्न क्रमांक किती, पाच. काय म्हणतो, के हा जेचा भाऊ आहे. के हा कोणाचा भाऊ आहे, के हा जेचा भाऊ आहे, म्हणजे के वरती प्लस येणार. एम ही के ची बहीण आहे. एम ही कोणाची बहीण आहे, के ची बहीण आहे.
ठीक आहे. पी हा एनचा भाऊ आहे. पी हा एनचा भाऊ आहे म्हणते, पण पी आणि एन बद्दल आपल्याला कोणतीच माहिती नाही आहे, तर त्याच्यानंतर विचार करू. जे हे एनचे वडील आहेत, जे हे एनचे काय आहेत? वडील आहेत. जे हे एनचे वडील आहेत, बरोबर आहे. हा, मग त्याच्यानंतर काय म्हणते? पी हा एनचा भाऊ आहे, हे आता माहिती आपल्याला मिळाली, तर पी हा एनचा काय होणार? भाऊ होणार. तर हे असं येणार डायग्राम. ठीक आहे. जे हे एनचे वडील आहेत दाखवलोच आपण. एस हे एमचे वडील आहेत. एस जे आहेत कोणाचे वडील आहेत? एमचे वडील आहेत. ठीक आहे. मग त्याच्यानंतर काय म्हणते? तर पीचे काका कोण होणार? पीचे काका कोण होणार पहा बरं. पी, पीचे वडील कोण? जे, जे चे भाऊ कोण? के. म्हणजे उत्तर काय येणार मित्रांनो? ऑप्शन नंबर एक. ऑप्शन नंबर एक उत्तर काय येणार? के. पीचे काका कोण होणार? के. ऑप्शन नंबर एक काय राहणार? उत्तर राहणार मित्रांनो. पीचे काका कोण? के होणार. चला लवकर लिहून घ्या हे. चला या मित्रांनो, आता पाच प्रश्न झाले. आशा करतो तिथपर्यंत तर तुम्हाला काही डाऊट नसणार. आता पुढचा प्रश्न पहा मित्रांनो, बाजूला तुम्हाला दिसत आहे. इथं काय आहे, आता थोडा लॉजिकली प्रश्न आहे, थोडं चांगले पहा. काय म्हणतो? प्रीतीचा मुलगा प्रवीण आहे. हे आता काय आहे? ही प्रीती आहे, हिचा मुलगा कोण आहे? प्रवीण आहे. प्रवीण मुलगा आहे म्हणजे याच्यावरती प्लस. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, ह्या प्रीतीबद्दल आपल्याला काहीच माहीत व्हायचं आहे तर आपल्या मताने घ्यायचं नाही की प्रीती, सॉरी काय नाव आहे, प्रीती, प्रती झाला होता, सॉरी प्रीती. आपल्या मताने धरायचं नाही की प्रीती नाव दिलं आहे तर मुलगीच आहे म्हणून, नाही. जेव्हापर्यंत आपल्याला सांगत नाही ते मुलगी आहे, मुलगा आहे, आई आहे, वडील आहे, तेव्हापर्यंत आपण त्याला मानणार नाही की तो कोण आहे म्हणून. ठीक आहे. आता पुढे पहा, राम हा प्रीतीचा भाऊ आहे. हे प्रीती आहे आणि प्रीतीचा भाऊ कोण आहे? राम आहे. तर रामवरती काय येणार? प्लस येणार. ठीक आहे. नीताला एक मुलगी आहे. नीताला एक मुलगी आहे आणि तिचे नाव काय? रीमा आहे. नीताला एक मुलगी आहे, ही नीता आहे आणि हिला एक मुलगी आहे, तिचं नाव काय? रीमा. ही मुलगी आहे. पण ह्या प्रश्नासोबत याच्या आतापर्यंत काही संबंध आहे का? नाही, संबंध नाही आहे. तर तो संबंध आपल्याला पुढे माहीत होणार. पुढे वाचा, काय म्हणतो? नीता ही रामची बहीण आहे. ही जे नीता आहे, नीता कोणाची बहीण आहे? रामची बहीण आहे. आणि नीताची मुलगी कोण आहे? रीमा आहे. संबंध मिळाला आपल्याला. तर ह्या डायग्रामचं काही काम नाही, ही काढायची पण नाही आहे तुम्हाला. जेव्हापर्यंत आपल्याला समोरच्या गोष्टी पूर्ण माहीत होत नाही तेव्हापर्यंत तसं काढायचं पण नाही. तुम्हाला समजण्यासाठी मी ते डायग्राम काढली आहे.
बरं, काय म्हणते, तिचे नाव रीमा आहे आणि नीता ही रामची बहीण आहे. नीता ही रामची बहीण आहे आणि नीताची पोरगी कोण? रीमा आहे. नीता रामची बहीण आहे म्हणजे नीताच्या वरती पण काय येणार? मायनसचं चिन्ह. मग काय म्हणते, तर प्रवीणचे रीमाशी नाते काय? हा जो प्रवीण आहे याचे रीमाशी नाते काय असं विचारलंय, म्हणजे हा प्रवीण ह्या रीमाचा कोण होईल हे विचारलंय. आता ऑप्शन पहा, कारण आपल्याला प्रीतीबद्दल माहित नाही, प्रीती हे प्रवीणची आई आहे की वडील आहे हे आपल्याला माहित नाही आहे, तर नातं कसं होणार पहा. प्रवीण कोण आहे रीमाचं ते सांगायचे. बघा रीमा, रीमाची आई, रीमाची आईचा भाऊ कोण? रामा, म्हणजे रीमाचा कोण झाला? मामा. जर ह्या प्रीतीला जर आपण रीमाची मावशी धरली तर प्रवीण कोण होणार? मावस भाऊ. प्रवीण कोण होणार? मावस भाऊ, मावस भाऊ. पण हाच उत्तर आहे असं नाही. हा पहिला ऑप्शन आपण धरला की रीमा जर समजा मुलगी असेल तर तिच्यावरची मायनसचं चिन्ह येईल, तर उत्तर काय येणार? मावस भाऊ. पण तसं आहे का काही? तसं काही नाही आहे. दुसरी संभावना धरू आपण की जर री प्रीती हे काय असेल, पुरुष असेल, तर काय होणार बघा. रीमा, रीमाची आई कोण? नीता. नीताचा भाऊ कोण होणार? नीताचा भाऊ कोण होणार? प्रीती. आणि प्रीतीचा मुलगा कोण? प्रीतीचा मुलगा कोण? प्रवीण. म्हणजे याचं उत्तर दुसरा ऑप्शन काय येणार? मावस भाऊ. कारण की रीमाचा मामा होणार प्रीती आणि प्रवीण कोण होणार? नाही, मामे भाऊ होणार. सॉरी, काय होणार? मामे भाऊ, मामे भाऊ. ह्या दोन पैकी एक उत्तर येणार मित्रांनो. कळलं का तुम्हाला? कारण की प्रीती कोण आहे हे आपल्याला प्रश्नामध्ये दिलंच नाही आहे ना, नावावरून धरायचं नाही. का बरं नावावरून धरायचं नाही? तुम्हाला एक कारण सांगतो. जसं गुंजन नाव पहा, गुंजन हा नाव आहे हा मुलीचा पण आहे आणि मुलाचा पण आहे. जेव्हापर्यंत आपल्याला सांगत नाही की गुंजन हा मुलगा आहे मुलगी आहे तेव्हापर्यंत आपल्याला समजणार का की तो मुलगा आहे की मुलगी आहे म्हणून? तसेसारखं प्रीती पण आहे, धरायचं नाही जेव्हापर्यंत आपल्याला सांगितलं नाही तेव्हापर्यंत. आता आपण संभावनेनुसार उत्तर काढला, काय मावस भाऊ येऊ शकतो किंवा मामे भाऊ येऊ शकतो. तर पहा ऑप्शन नंबर जो तीन आहे त्याच्यात आपल्याला मावस भाऊ हा उत्तर दिलाय. ऑप्शन मध्ये मामे भाऊ आहे का नाही, म्हणजे उत्तर काय येणार? ऑप्शन नंबर तीन मावस भाऊ हा आपला उत्तर येणार. का बरं उत्तर येणार? कारण की आपल्याला प्रीतीबद्दल माहित नाही. आता त्यांनी काय धरलंय, प्रीती हे काय आहे, मुलगी आहे, आई आहे त्याची, असं गृहीत धरलंय. आणि एक लक्ष ठेवा, दुसरा ऑप्शन काय आला होता, मामे भाऊ. एका वेळेस तुम्हाला दोन्ही ऑप्शन नाही देणार, एक तर मावस भाऊ देणार नाही तर मामे भाऊ देणार. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. तर उत्तर काय येणार तुमचं? मावस भाऊ हा उत्तर येणार. समजलं? चला लिहून घ्या हे सर्व काही.
आता पहा मित्रांनो, सातवा प्रश्न एकदा तुम्ही सोडून पहा. मी प्रश्न वाचतो. सुनील केशवचा मुलगा आहे, केशवची बहीण सीमा, तिला एक मुलगा मारुती आणि मुलगी सीता आहे. प्रेम मारुतीचा मामा आहे, तर सुनीलच्या मारुतीशी संबंध काय? तुम्हाला बाजूला प्रश्न दिसत आहे, तुम्ही एक मिनिट व्हिडिओला पॉज करा आणि उत्तर काढा आणि कमेंट करा. ठीक आहे, एवढं तुम्हाला आधी करायचं आहे. आता पहा, मी तुम्हाला उत्तर समजावून सांगतो. आधी तुम्ही सोडवून पहा, आता मग नंतर उत्तर पहा. बघा काय म्हणते, सुनील केशवचा मुलगा आहे. हा जो सुनील आहे, हा जो सुनील आहे हा कोणाचा मुलगा आहे? केशवचा. केशवचा मुलगा आहे. कोण आहे? सुनील आहे. केशवची बहीण सीमा. आता केशवची बहीण कोण आहे? सीमा. हिच्यावरती मायनस येणार. आणि तिला एक मुलगा मारुती आणि हिला एक मुलगा कोण आहे? मारुती. मारुती हिचा मुलगा. ठीक आहे. आणि मुलगी सीता. आणि हिला एक मुलगी पण आहे, म्हणजे ती मारुतीची काय होणार? बहीण होणार. कोण आहे ती? सीता. मायनसचा चिन्ह. ठीक आहे, मुलगी सीता आहे. प्रेम मारुतीचा मामा आहे. प्रेम हा मारुतीचा मामा आहे. आता बघा, मारुती, मारुतीची आई सीमा आणि प्रेम, आणखी हिला एक भाऊ आहे. कोण? प्रेम. मी इकडे दाखवतो कारण की तो केशवचा पण भाऊ होईल. कोण? प्रेम. बरोबर आहे. म्हणजे प्रेम मारुतीचा कोण आहे? मामा आहे. तर सुनीलच्या मारुतीशी संबंध काय? हा जो सुनील आहे हा मारुतीचा कोण होणार ते आपल्याला सांगायचं आहे. तेच सांगितलं आहे ना, सुनीलचा मारुतीशी संबंध काय. जाणून प्रश्न टाकले आहेत मित्रांनो मी हे, की तुमचे कॉन्सेप्ट चांगल्याने क्लिअर व्हावे म्हणून. जर तुम्हाला कळत नसेल तर एकदा पुन्हा बघून घ्या व्हिडिओला. आता बघा, सुनील बद्दल आपल्याला सांगितलंच नाही आहे की हा मुलगा आहे मुलगी आहे, काही सांगितलं आहे का नाही. तर तेच आपण याला काय धरू, सुनील नावावरून मुलगा वाटतो, तर याला आधी आपण धरू की हा मुलगाच आहे. <clears throat> काय होणार बघा, मारुती, मारुतीची आई सीमा, सीमाचा भाऊ कोण? केशव. म्हणजे केशव मारुतीचा कोण झाला? मामा. मामाचा मुलगा मामे भाऊ. ऑप्शन मध्ये आहे. चौथा ऑप्शन काय? मामे भाऊ आहे. मामे भाऊ. बरं, ऑप्शन मध्ये तर आहे डायरेक्ट मामे भाऊ, पण मामे भाऊच होईल का? नाही, असं नाही, दुसरं पण उत्तर येऊ शकते. तर आता याला आपण काय धरू, याला आता सुनील हे मुलगी आहे धरू. नावावरून जायचं नाही बरं, मी आधी पण सांगितलो, आपल्याला प्रश्नामध्ये दिलं आहे का सुनील मुलगा आहे का मुलगी आहे म्हणून? नाही. आपण आधी काही मुलगा धरला तर काही उत्तर आला मामे भाऊ. आता मुलगी धरू तर काय येणार? मामे बहीण. ऑप्शन काय येणार? मामे बहीण. मामे बहीण.
तर पहा आपल्याला ऑप्शन नंबर चार काय दिलाय, मामे भाऊ दिलाय, म्हणजे उत्तर काय राहणार, मामे भाऊ. मामे बहीण पण येऊ शकते पण ऑप्शन मध्ये आहे का नाही, आणि एका वेळेस दोन्ही पण नाही देणार, एकतर मामे भाऊ देणार नाहीतर काय मामे बहीण देणार. तर काय दिलाय ऑप्शन मध्ये, मामे भाऊ हा उत्तर दिलाय, म्हणजे ऑप्शन नंबर चार काय राहणार आपलं बरोबर उत्तर राहणार मित्रांनो. ऑप्शन नंबर चार काय बरोबर उत्तर राहणार. तर बघा मामे भाऊ हा काय येणार तुमचं उत्तर येणार. समजलं? चला लिहून घ्या लवकर. चला पहा मित्रांनो, आता हा आठवा प्रश्न आहे, हा पण चांगला प्रश्न आहे. काय आहे तर ते पाहू. बघा तुम्हाला एक काम करायचे आहे मित्रांनो, जेव्हा तुम्हाला डायरेक्ट प्रश्न दिसते ना तिथं एक काम तुमच्या व्हिडिओला पॉज करा आणि आधी सोडून पहा, उत्तर निघते कमेंट करा, ठीक आहे. आणि व्हिडिओ पाहून झाल्यानंतर पण तुम्हाला याच्यावरती चांगली प्रॅक्टिस करायची आहे. बघा काय म्हणतो, एची आई ही बीची बहीण असून, आता पहा काय म्हणतो, एची आई कोण आहे माहित आहे का नाही, ही काय आहे बीची बहीण आहे, बीची बहीण आहे, बी बद्दल माहित नाही बरं, आणि सी ची मुलगी आहे, आणि सी ची काय आहे मुलगी आहे, नाही ए बद्दल माहित नाही, बी बद्दल नाही, सी बद्दल माहित, आणि आई कोण आहे याची ते पण नाही माहित. आता पुढे पहा, डी ही बी ची मुलगी असून, डी काय आहे ही बी ची मुलगी आहे, डी हे बी ची मुलगी आहे असून ई ची बहीण आहे, आणि ई ची काय आहे बहीण आहे. एवढं गोष्ट समजली. तर सी चे ई शी नाते कोणते, तर सी चे ई शी नाते कोणते. आता पहा ही ए ची आई आहे, हिच्याबद्दल तर आपल्याला काहीच माहिती नाही, बरोबर आहे का नाही. आता पहा जसं जर विचार केला तर ही आई आहे, हिची हे बहीण आहे, तर साहजिकच आहे हा जो सी आहे बी चे आई किंवा वडील असतील, सी जो आहे बी चे आई किंवा वडील असतील, बरोबर आहे का नाही. आणि वडिलाची कोण म्हणत आहे, ई बद्दल म्हणत आहे ना आपल्याला, ई कोणी नाही कोणी मुलगी किंवा मुलगा असेल हा, म्हणजेच काय बघा आई किंवा वडिलाचे आई किंवा वडील स्पष्टरित्या दिलं नाही आहे ना आपल्याला, काय म्हणत आहे ई, तर ईचे सी शी नाते काय, म्हणजे हा सी ईचा कोण होणार हे सांगायचं आहे. काय आई बाबाचे वडील, सॉरी आई बाबा त्यांचे वडील किंवा आई, म्हणजे काय होणार ऑप्शन नंबर चार पहा आजी किंवा आजोबा. उत्तर काय येणार ऑप्शन नंबर चार आजी किंवा आजोबा, आजी किंवा आजोबा. बघा ना डायग्राम आपल्याला जशी सांगितलं आपण तशा पद्धतीने बनवत नेलेलं आहे. आणि त्याच्यात काय विचारलंय, ईचे सॉरी सीचे ईशी नाते काय. आता हा जो ई आहे आणि हा सी आहे, हा सी ईचा कोण होईल, आजी किंवा आजोबा होईल, कारण की आपल्याला माहिती आहे का ते स्पेसिफिक कोण आहेत म्हणून, नाही ना, म्हणजे उत्तर काय येणार आजी किंवा आजोबा. समजलं? चला लिहा लवकर.
चला या मित्रांनो, आता नववा प्रश्न पहा काय म्हणतो. पी मुलगा आहे क्यूचा, क्यू आई आहे व्हीची, व्ही बहीण आहे यूची, यू वडील आहेत एक्सचे, वाय मुलगी आहे पीची, व्ही बायको आहे एनची, तर वायचे एक्सशी नाते काय. आतापर्यंत जसे आपण प्रश्न सोडवत आलेलो आहोत तसंच आहे. तर हा प्रश्न तुम्हाला मित्रांनो होमवर्क राहील. हा प्रश्न काय आहे तुम्हाला होमवर्क आहे. स्क्रीनशॉट घेऊन घ्या किंवा आताच व्हिडिओला पॉज करा, प्रश्न सोडवा आणि कमेंट करा. चला लवकर घ्या. चला पहा मित्रांनो, आता दहावा प्रश्न तुम्हाला बाजूला दिसत आहे आणि हा ह्या टाईपचा आखरी प्रश्न आहे मित्रांनो. पहा, के भाऊ आहे जेचा, के कोणाचा भाऊ आहे? जेचा. ठीक आहे. मग काय म्हणते, एम ही के ची बहीण आहे. एम ही कोणाची बहीण आहे? के ची बहीण आहे. पी हा एनचा भाऊ आहे. पी कोणाचा भाऊ आहे? एनचा. नाही, याच्यात पी दिसत आहे आपल्याला, नाही एन दिसत आहे. पुढे पाहू आपण. एन ही जी ची मुलगी आहे, सॉरी एन ही जे ची काय आहे? मुलगी आहे. एन ही जे ची काय आहे? मुलगी आहे. आणि पहा पी हा एनचा भाऊ आहे, वरची लाईन पी हा कोणाचा भाऊ आहे? एनचा भाऊ आहे. मग काय म्हणत आहे, आणि एस हे एम चे वडील आहेत आणि हे जे एस आहेत हे काय आहेत? एम चे वडील आहेत. इथपर्यंत समजलं. मग काय म्हणते, तर पी चे काका किंवा मामा कोण? हा जो पी आहे याचे काका किंवा मामा कोण? बघा असेच प्रश्न विचारणार तुम्हाला, कारण सांगतो तुम्हाला, कारण की पहा ह्या जे बद्दल आपल्याला माहित नाही हा पुरुष आहे की स्त्री आहे म्हणून, म्हणून इथं प्रश्नात पण विचारलं आहे की जेचे काका किंवा मामा कोण म्हणून. तर सांगा बरं काका किंवा मामा कोण होणार? बघा पी, पी चे वडील किंवा आई जे होणार आणि त्याचा भाऊ कोण? के. काका किंवा म्हणजे मामा पुरुषच होणार. ह्या एमच्या तर आपल्याला काही काम नाही, म्हणजेच उत्तर काय येणार मित्रांनो? के. ऑप्शन नंबर एक के हा तुमचं उत्तर राहणार. के हा ह्या पीचा काका किंवा मामा राहणार, तर त्याचे उत्तर काय राहणार? के राहणार. समजलं? चला लिहून घ्या हे लवकर. तर चला मित्रांनो, आशा करतो तुम्हाला प्रश्न समजले असतील, बरोबर आहे. तर आजच्यासाठी आपण एवढंच राहू देऊ. एका दिवशी एक टाईप घेऊ, उद्याला एक टाईप, परवाला एक टाईप, तसे तर मेनली तीनच टाईप आहेत ह्या टॉपिकमध्ये. तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. शिकवण्याची पद्धत आवडत असेल तुम्हाला, मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.